लाडके उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचे शेतकऱ्यांचे, दीनदलित कष्टकऱ्यांचे अहोरात्र त्यांच्याकरिता काम करत राहणारे, तुमच्या आमच्यातले हाडाचे शेतकरी असलेले आदरणीय अजितदादा पवार यांचं विमान अपघातामध्ये दुःखद निधन झालं. या निवडणुकीच्या काळामध्ये अचानक सगळ्यांच्या मनावर आघात करणारी ही घटना घडली. एक महाराष्ट्राला पुढे घेऊन जाणारा नेता तुमच्या आमच्यातून निघून गेला. त्याच्या प्रचंड दुःखाच्या पार्श्वभूमीवर ज्या जनसेवेचं व्रत घेऊन अजितदादा शेवटच्या श्वासापर्यंत कार्यरत राहिले, त्या अजितदादांचा आपल्यातून आपल्याला सोडून गेल्यानंतरही जो विचार आहे, जी जनसामान्यांबद्दलची तळमळ आहे, त्या तळमळीचा, त्यांच्या कष्टाचा, त्यांच्या मेहनतीचा आणि त्यांचा महाराष्ट्राबद्दलचा विकासाचा दृष्टिकोन घेऊन त्यांचे कार्यकर्ते म्हणून आम्ही सर्वजण सतत त्यांनी जे कार्य उभं केलं तेच कार्य पुढे घेऊन जाण्याची शपथ घेऊन त्यांना विनम्र आदरांजली अर्पण करतो. आज या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत प्रचाराचा शेवटचा दिवस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना यांच्या एकत्रित आघाडीची ही सांगता सभा, प्रचंड जनसमुदाय. जर मागं वळून पाहिलं शेवटचा माणूस दिसत सुद्धा नाही, इथपर्यंत प्रचंड जनसागर आज या ठिकाणी लोटलेला आहे. तरी यामध्ये आष्टी भागात काही सभा लागलेल्या होत्या, पेनूर भाग आज सभेच्या काही लोकांनी परवानग्या घेतल्या होत्या, त्यामुळे या दोन जिल्हा परिषद गटातले लोक अजून येणार आहे, तिथल्या सभा संपू पोहोचले वेळेत तर ठीक आहे, पण तरी या महाप्रचंड जनसागराच्या उपस्थितीमुळं ही आजची प्रचाराची सांगता सभा नाही, तर ही उद्याच्या विजयाची सभा आहे.
विरोधकांनी फक्त येऊन बघा, इथं बसलेल्या एका माणसाने दहा दहा मतं जरी फक्त गोळा केली तरी विरोधकांचं डिपॉझिट जप्त होईल. या सभेच्या निमित्तानं इथं उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे लाडके आमदार, ज्यांनी अनगरकरांची चाळीस वर्षाची सत्ता उलटवून टाकली, ते आमदार राजाभाऊ खरे, मोहोळचे प्रथम नगराध्यक्ष रमेशजी बारसकर, विद्यमान मोहोळच्या नगराध्यक्षा सिद्धी वस्त्रे, संतोषांना पाटील, अशोकदादा क्षीरसागर, मी स्वतः उमेदवार आहे. पंचायत समितीला धनाजी माळी हे घड्याळ चिन्हावरचे उमेदवार आहेत. बेगमपूर पंचायत समितीमध्ये केशव बाबासाहेब पाटील हे देखील घड्याळ चिन्हावरचे उमेदवार आहेत. कामती जिल्हा परिषद गटामधून अश्विनी नरसिंग पाटील हे घड्याळ चिन्हावर आहेत. आणि सावळेश्वर उभा राहा बरं का, जे जे उमेदवाराचे नाव घेतोय. कुरुल पंचायत समिती धनाजी माळी, हा बेगमपूर पंचायत समिती केशव पाटील, कामती जिल्हा परिषद अश्विनी नरसिंग पाटील, सावळेश्वर पंचायत समिती मयुरी शेंडगे. आलं अजून तिकडनं सभा संपली नाही आले तर ठीक आहे, पण नाव लक्षात ठेवा, मयुरी शेंडगे. कामती पंचायत समिती विद्या कोळकूर, आल्या का? हात वर करा ना, उभा राहा हो, नमस्कार करा. अच्छा, तुम्ही उभा राहा, ओके. नरखेड जिल्हा परिषद गटाचे जिल्हा परिषदेचे उमेदवार संतोष अण्णा पाटील, चिन्ह आहे धनुष्यबाण. शिरापूर पंचायत समिती सायली चव्हाण, घड्याळ. नरखेड पंचायत समिती प्रगती दगडे, घड्याळ. पेनूर जिल्हा परिषदेचे बहुतेक कोण आले नसावेत, कारण अजून चरणची सभा संपलेली नाही. पाटकूरची सभा चालू आहे ना, म्हणजे पेनूरचं नाही ना कोण? तरीही पेनूर जिल्हा परिषद गटामध्ये श्री चरणराज चौरे शिवसेना, टाकळी सिकंदर पंचायत समितीमध्ये स्वाती गवळी शिवसेना, पेनूर पंचायत समिती संगीता वसेकर शिवसेना. आष्टी जिल्हा परिषद गटामध्ये तिकडेही सभा चालू आहे. आपले उमेदवार आहेत विजयराजदादा डोंगरे घड्याळ आणि आष्टी पंचायत समितीला अमित व्यवहारे हे देखील घड्याळ, खंडाळी पंचायत समितीमध्ये गणेश मुळे हे देखील घड्याळ. अशा पद्धतीनं आपल्या सर्व पंचायत समितीचे उमेदवार त्या ठिकाणी आणि जिल्हा परिषदेचे उमेदवार उभे आहेत. आता हा राहिले का? हा, पोखरापूर, पोखरापूर जिल्हा परिषद नाव नाव सांगायची गरज नाही. सर्जेराव निळे,
हात वर करू ना.
सर्जेराव निळे उर्फ नितीन निळे पहिलवान. पंचायत समितीचे उमेदवार समाधान खंदारे, कुठे समाधान खंदारे आला का? आणि सय्यद विरवडे पंचायत समिती बाळासाहेब गायकवाड, सांगतोय ना, तिघाचंही चिन्ह तुतारी वाजवा, रामकृष्ण हरे. अशा रीतीनं तुतारी वाजली आहे आणि झेडपीची आणि पंचायत समितीच्या दोन्ही ठिकाणी तुतारी निळे पैलवानांची व्यवस्थित वाजलेली आहे आणि त्यामुळं अनगरकरांची त्यामुळं एवढी तुतारी वाजल्यावर बाकीचं सरळ बाबा. घड्याळ पण आहे, धनुष्यबाण आहे.
तुतारी वाजली असल्यामुळं पोखरापूर हा अनगरकरांचा मतदारसंघ. मागच्या वेळेला त्या मतदारसंघामधून काळाराजे पाटील निवडून आले होते. खालच्या पंचायत समितीतून बारके पाटील निवडून आले होते. सामान्य कार्यकर्ते, अतिसामान्य असंच म्हणले ना अनगरकर. ही निवडणूक जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. शंभर टक्के बरोबर आहे, कार्यकर्त्यांचीच निवडणूक आहे. असल्या निवडणुकीला आम्ही लढत नसतो. ही कार्यकर्त्यांची, छोट्या माणसांची निवडणूक आहे. मग मागच्याच्या मागच्या निवडणुकीला काल काळाराजे पाटील म्हणला, मी वयाच्या बावीसाव्या वर्षी जिल्हा परिषद सदस्य होतो आणि जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष होतो. अरे ओपन झालं की बसलाच ना बोकांडी येऊन प्रत्येक वेळेला. मागच्या वेळेला बाळाराजे पाटील जर कार्यकर्त्याची निवडणूक होती तर कशासाठी उभारला होता? पंचायत समितीला अजिंक्यराणा पाटील कशासाठी उभारला होता? त्याला पत्रकारांनी प्रश्न विचारला त्याच्या बापाला. पत्रकारांनी काय विचारलं की उमेश पाटलांनी तुम्हाला आव्हान दिलं की तुम्ही अनगर सोडा, मी नरखेड सोडतो आणि माझ्या विरोधात निवडणूक लढवून दाखवा. जर माझा पराभव झाला तर मी राजकारण सोडतो, माझ्या विरोधात निवडणूक लढवून दाखवा. हे चॅलेंज दिलं. मग तुम्ही ते चॅलेंज का स्वीकारत नाही? तर त्यांनी असं उत्तर दिलं की ही नेत्यांची नाही, कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. मागची जिल्हा परिषदची निवडणूक आहे, कार्यकर्त्यांची नव्हती, नेत्यांची होती. त्यावेळेला पोरांना उभा केलं दोन्हीच्या दोन्ही. मग आता जर निवडणूक कार्यकर्त्याची झाली आहे तर मग नगर पंचायतीला स्वतःच्या सुनेला कस काय उभा केलं? नगराध्यक्ष ओपन झालं, मग स्वतःच्या सुनेला का केलं? तुमच्याच गावच्या उज्ज्वला थिटेंनी तिथं उमेदवारी अर्ज भरला होता, मग त्यांचा अर्ज बाद का केला? त्यांना अर्ज भरायला एवढी गुंडाची फौज पाठवून त्यांची अडवणूक का केली?
फक्त खोटं बोलवायचं, किती रेटून बोलायचं. मग त्यापूर्वी एकदा म्हणले उमेश पाटलांनी चॅलेंज केले, त्यांच्या विरोधात निवडणूक लढा. म्हणजे उमेश पाटलाला पराभव करायला म्हणजे आमची गरज नाही. अजून ते नरखेडचं आणि इकडचं ठरायचं होतं, म्हणजे अजून मतदारसंघ ओपन होणार काय माहित नव्हतं. पहिलं आरक्षण होतं महिलाचं, पहिलं महिला पडलं होतं ना याला, मला वाटतं कुरुल ओबीसी होतं त्यावेळेला, आधी महिला पडलं होतं तिकडं नरखेडला, ते बदललं परत. म्हणजे उमेश पाटलाचा पराभव करायला मी खुरपायला जाणाऱ्या बाईकडनं त्याचा पराभव करतो. म्हणजे मी तेव्हापासून खुरपायला जाणाऱ्या बाईकडं शोधत होतो सगळीकडे, कोणची बाई असेल कोणची बाई असेल. खुरपा खुरपणाऱ्या बाया दिसले की बघायचो ही का ती का कोण. नंतर म्हणले कुरुल जिल्हा परिषद गट ओपन झाला. आम्ही म्हटलं का आता इथं लढतो निवडणूक, तुम्ही या माझ्यासमोर. म्हणले तिथं उमेश पाटलाचा पराभव करायला माझा तिसऱ्या फळीतला कार्यकर्ता बास आहे, म्हणजे आमची गरज नाही. म्हणजे कुणा कुणाच तर घर जायचंच आहे. तिसऱ्या फळीतला कार्यकर्ता. आम्ही विचार केला पहिल्या फळीमध्ये प्रकाश चौरे पहिल्या फळीत तालुक्याचा अध्यक्ष होता ना, पहिल्या फळीत म्हणजे अजून नजर टाकली अनिल कादे ही बी पहिल्या फळीत. अजून बरेच आमचे जगुनाना, पोटरे बाप्पा, पोटरे बाप्पा आमचे लोकनेत्याचे चेअरमन होते, हे नेहमी दिसणारी माणसं पहिल्या फळीतली. मग आता तिसऱ्या फळीतलं म्हणलं तर आता एकदम दुसरी बी नाही, तिसरी फळी, तिसऱ्या फळीतला कार्यकर्ता कोण शोधला? एक कोट्याधीश उद्योगपती, साखर कारखान्याचा मालक, पाचशे कोटीचा मालक, जास्त असेल बाबा काय माहिती, कारण वर्षाला जर पाच लाख टन गाळप करून पासष्ट कोटीचा काटा मारत असेल दर वर्षाला पासष्ट कोटीचा काटा, मी हिशोब काढलाय माझ्याकडे एकदम पुराव्यासकट, एवढा मोठा कोट्याधीश माणूस जर तिसऱ्या फळीतला कार्यकर्ता असेल तर मग पहिल्या फळीमध्ये कोण असेल? टाटा, बिर्ला, अंबानी, अदानी हे राजन मालकाचं पहिल्या फळीतलं कार्यकर्ता. अरे तुम्हाला माझ्या विरोधामध्ये निवडणूक लढवायची भीती वाटत होती, पराभवाची भीती वाटत होती, तुमची हिंमत झाली नाही आणि या निवडणुकीचं नेतृत्व करता. अरे हा निवडणुकीचा सेनापतीच आधीच लढाई सोडून पळून गेला.
सेनापती पळून गेला आणि कार्यकर्त्याला मरा म्हणला तुमच्या तुम्ही. हे असले या मोहोळ तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विरोधातली निवडणूक नाही, ते राजन पाटील पार्टीच्या विरोधात निवडणूक आहे. त्याने भारतीय जनता पार्टीचं पांघरून घेतलेलं आहे. राजन पाटलाच्या विरोधात निवडणूक आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण राजन पाटलाचा पराभव केला, यशवंत मानेचा नाही. यशवंत माने प्याद होतं, फक्त प्याद. आणि आता सुद्धा ते जेवढे उमेदवार उभे केले हे सगळे राजन पाटलाचे प्यादे. उद्या जर त्यांचा कोण उमेदवार निवडून आला तर जिल्हा परिषदेच्या योजनेमधून एखादी मोटर जरी घ्यायची असेल तर अनगरला हेलपाटे मारावे लागतील. जिल्हा परिषदेच्या सदस्याला घंटा अधिकार काही असणार नाही. तिथं अनगरला जाऊन पाया पडावं लागेल, मग तुम्हाला एखादं पत्र मिळेल झेडपी सदस्याचं. अशी त्यांची कामाची पद्धत आहे. ह्यांच्या सदस्यांनी तिथं हजेरी लावावं लागेल, त्यांच्या पाया पडावं लागेल, मग त्या ठिकाणी तुमचं काम होऊ शकतं. आणि म्हणून ह्या तालुक्याची सगळी आपल्या अत्यंत महत्वपूर्ण असलेली ही जी निवडणूक आहे, ही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे. ही तुमच्या आरोग्याशी संबंधित आहे, तुमच्या शेतीच्या प्रश्नाशी संबंधित आहे, तुमच्या रस्त्याच्या प्रश्नाशी संबंधित आहे, तुमच्या लहान मुलांच्या करता असलेल्या अंगणवाड्याच्या संबंधित आहे, आमच्या गरीब मुलांच्या करता असलेल्या जिल्हा परिषदेच्या शाळेच्या संबंधित आहे, तुमच्या गावच्या पाणी पुरवठ्याच्या योजनेच्या संबंधित आहे. अशा ग्रामीण भागातल्या गावखेड्यातल्या मूलभूत समस्यांच्या संबंधित असलेली निवडणूक आहे. आणि मग या निवडणुकीमध्ये आपण कुणाच्या मागे जायचं याचा निर्णय आपल्याला सगळ्याला करावा लागणार आहे. मोहोळ तालुक्यातल्या आज इथं सभेला हजारोच्या संख्येनं उपस्थित असलेले जेवढे मतदार बंधू भगिनी आहेत आणि या सभेच्या पलीकडं आज तालुक्यातल्या घराघरामध्ये असलेले जे मतदार माता भगिनी आहेत त्या सगळ्यांनी या निवडणुकीचा एक अर्थ घेतला पाहिजे. विधानसभेला आपण जे परिवर्तन घडवून आणलं ते परिवर्तन आपल्याला या जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये घडवूनच चालायचं आहे.
नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये, मोहोळच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पैशाचा पाऊस पाडला या लोकांनी. अक्षरशः मताला पाच पाच दहा दहा हजार रुपये त्या ठिकाणी द्यायचा उद्योग केला. मोहोळ शहरामध्ये आज नगराध्यक्ष आहे तिथं सिद्धी वस्त्रे कुठे गेल्या? त्या दिसतच नाहीत लवकर. साडेचार फुटच उंच आहे. कुठं आहे बघा, एक बावीस वर्षाची मुलगी, बावीस वर्षाची मुलगी फक्त सात हजार रुपये पगारावर अकाउंटंटच्या हाताखाली क्लेरिकलचं काम करणारी, सात हजार, साठ नाही सात. आणि अनगरची कोट्याधीश आहे, वर्षाला पाच कोटी रुपये पगार घेतला जातो लोकनेते कारखान्यातनं. हेच सांगायला लागलोय. अनगरची नगराध्यक्ष, त्यांचा नवरा वर्षाला लोकनेते कारखान्यातून पासष्ट लाख रुपयाचा पगार. आताच एक बातमी आली, नरखेडच्या आमच्या घरी पोलिसांनी धाड टाकली आणि काहीच मिळालं नाही. निवडणुकीच्या पावत्या पिशवी उचकून बघितली, पॅम्पलेट, इलेक्शनच्या पावत्या. अरे रडीचा डाव, अरे हिंमत असेल तर या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेच्या आधारे होणाऱ्या या लोकशाही मार्गाने निवडणुकीमध्ये खुल्यानं त्या ठिकाणी लढा. असला पाटील त्या ठिकाणी खंजीर खुपसून पोलिसांच्या धाडी टाकून तुम्ही जर निवडणुका जिंकाल असं वाटत असाल तर हा संपूर्ण मोहोळचा जनसागर आहे. ही जनता आहे, जनता, मोहोळची जनता. आणि तुमच्या असल्या पोलिसा खाक्याला हे घाबरणारे औलाद नाही, लक्षात ठेवा. अरे किती धाडी टाका, आम्हाला स्वतःला जेलमध्ये टाका, जेलमध्ये बसून सुद्धा या मोहोळची जनता तुम्हाला पराभूत केल्याशिवाय राहणार नाही.
एकच फक्त लक्षात ठेवा, एकच, या निवडणुकीमध्ये आपल्या कुठल्याही उमेदवाराच्या विरोधामध्ये उभारलेला उमेदवार जो आहे तो राजन पाटलाचा उमेदवार आहे. पराभव त्या उमेदवाराचा नाही तर राजन पाटलाचा पराभव करायचा आहे. हा निर्धार हा निर्धार आपल्याला करावा लागेल. ही यांची कामाची पद्धत आहे. या लोकांनी मी ज्या वेळेला अर्ज भरला होता जिल्हा परिषदेचा, आता माझ्या विरोधामध्ये हे वकील पाठवून त्या ठिकाणी अर्जावर हरकत घेतली, अर्ज बाद करण्याच्या करता. सचिन जाधव हे जे कारखानदार माझ्या विरोधात उभे आहेत, त्यांचा अर्ज बाद करण्याच्याकडे माझ्याकडे ढिगभर पुरावे होते आमदार साहेब. मी कुठंच बोललो नाही आजपर्यंत, कारण त्यांचं मतदार यादीमध्ये नाव हे मंगळवेढा नगर परिषदेमध्ये, हा मंगळवेढा नगर परिषदेमध्ये त्यांचं नाव, नगरपालिका क्षेत्रात जर नाव असेल तर जिल्हा परिषदेची निवडणूक लढवता येत नाही. कुठल्या? अच्छा अच्छा, या या या, हो हो या. वंचित बहुजन आघाडीच्या, अच्छा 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 अच्छा, ह्या अपक्ष आहेत आणि तो या राजा. हा सांगत काय होतो, अर्जावर हरकत, नगर परिषदेमध्ये नाव मला हरकत घेता आली असती. असला लपूट डाव खेळत नाही आपण. अर्ज वकील देऊन कागद नाचवून जसा उज्ज्वला थिटेंचा अर्ज सही गायब करून बाद केला आणि रडीचा डाव करून बिनविरोध निवडणूक केली. हा उमेश पाटील लढणारा माणूस आहे. अशा पद्धतीनं अर्ज बाद करून समोरच्या उमेदवाराला तिथं पराभूत करण्यामध्ये काय मजा. मैदानातली निवडणूक.
हे कारखानदार मंडळी आणि आपण सर्वसामान्य. या व्यासपीठावर उमेश पाटील एक शेतकऱ्याचा मुलगा, संतोष पाटील शेतकऱ्याचा मुलगा, आमदार राजाभाऊ खरे टांगेवाल्याचा मुलगा. इथं कुणीही कारखानदाराचा नाही. असले तर कारखान्यामध्ये ऊस घालणारे शेतकरी आहेत, बरोबर? आणि विरोधात शेतकऱ्याने घातलेल्या ऊसाचा काटा हाणणारे कारखानदार. आपण शेतकऱ्याच्या बाजूला राहायचा का त्या ठिकाणी तुमचा काटा मारून तुम्हाला लुबाडणाऱ्याचा काटा करायचा, हा निर्णय या निवडणुकीमध्ये आपल्याला घ्यायचा आहे. आमदार साहेब.